आमच्या ताज्या बातम्यांसाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तर मार्गदर्शन सुद्धा करू, माझी इच्छा नाही मार्गदर्शन करायची, मी मुक्त व्हायचं नादात या सगळ्यांना नगरपालिकेच्या बाबतीत.
ज्या मनसुब्याने ताराराणी पक्ष नगर परिषदेतील सत्तेत गेला तो मनसुबा आता पूर्ण होताना दिसत असतानाच सत्तेतून बाहेर पडण्यामागे नेमके कारण काय असा प्रश्न समस्त इचलकरंजीकर विचारू लागले आहेत. आमदार आवाडे यांच्या भूमिकेवर आमचा आजचा Special Report.
माजी मंत्री आवाडे ज्यांना या पिण्याच्या पाण्यासाठी खूप कळकळ आहे, आत्मीयता आहे, 4 दिवसामध्ये ते कुंभोजून पाणी आणतो म्हणतायत, 4 तासात. आता मी किती दिवस प्रयत्न करतोय आणि हे 4 तासात म्हणजे यांच्याकडे काय काळी जादूची बाहुली आहे काय माहिती नाही. असं खोल ज्या शिमचम म्हटलं की पाणी आलं, मला माहीत नाही. माजी मंत्री राहिलेल्या माणसांना हे लक्षात येत नाही की पाण्याची योजना आणायची असेल त्याचा DPR करावा लागतो, सरकारकडे द्यावा लागतो, शेतकऱ्याची जमीन घ्यावी लागते, सातबारा नावावर करायला लागतो. जणू काय कुंभोज गाव माझ्या मालकीचं आहे. मग जर CETPला पाणी तुम्ही KATPला पाणी आणलं तर मग या इचलकरंजीच्या लोकांना पाणी आणा ना.
इचलकरंजी विधानसभेची निवडणूक ही प्रामुख्याने वारणा पाणी योजना आणि IGM hospital या विषयावरच गाजली आणि ऐतिहासिक बनली. विद्यमान आमदारांचा दारुण पराभव करत प्रकाशअण्णा आवाडे मोठ्या मताधिक्याने आमदार बनले. विजयानंतर आमदार आवाडे यांनी वारणेचे पाणी आपणच आणणार असल्याचा ठाम विश्वास शहरवासियांना दिला होता. मात्र 6 महिन्यातच सत्ता बदलली आणि घोषणाही बदलल्या.
की आपल्या नगरीचे जे काय प्रश्न मुंबईमध्ये प्रलंबित असतील मंत्रालयामध्ये, त्या सगळ्यांचा पाठपुरावा करून ते सोडवणूक करायच्यासाठी मी प्रयत्न करेन. हिताचे, गावाचे महत्वाचे जे जे विषय असतील त्याची टिप्पणी आपण मला जरूर द्या.
वारणा योजना रद्द होऊन सुळकूट पाणी योजना अस्तित्वात आली. योजना अस्तित्वात येऊन नदीचे पाणी इचलकरंजीकरांना मिळेल तेव्हा मिळेल, तोपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात स्वच्छ व मुबलक पाणी देण्यासाठी आमदार आवाडे यांनी शहरात विविध 100 ठिकाणी शुद्ध पेयजल प्रकल्प उभारण्याची घोषणा नगर परिषदेत केली. एकीकडे कोरोनाचा काळ, त्यामुळे शासन आधीच्या योजनांच्या निधीतच कपात करत असताना आमदार आवाडे यांनी 4 कोटी रुपयांचा घवघवीत निधी शुद्ध पेयजल प्रकल्पासाठी आणला.
म्हणजे त्याला प्यायला आणि अन्न शिजवायला लागणारं मोफत पाणी 24 तास आपण देणार आहे. 24 तास त्या फिल्टर प्लांटवर आलं तर 24 तास 100% आपण देऊ शकतो. ते करण्याचा निर्णय आपण घेऊ. आणि बाकीचं मग कृष्णा आणि पंचगंगा या दोन्हीचे मिळून आपल्याला हे पाणी द्यायचं आहे. त्यामुळे पंचगंगा शुद्धच पाहिजे.
या प्रकल्पांना आमदार आवाडे यांनी नदीचे पाणीच वापरण्याची घोषणा केली होती. त्यासाठी आवश्यक असणारे पाणी हे कट्टीमोळा डोहातून उपसण्यात येणार होते.
नदीच्या पाण्यावर सुरू करायच्या संबंधीचं मी माझं मनोगतात सातत्यानं सांगत होतो, पण तो ठराव काही लोकांनी ते बोरच्या पाण्यावर केला आहे आणि बोरचं दुसरा मुद्दा, ते पाणी चांगलं आहे, कट्टीमोळ्याचं प्रदूषित पाणी नाही.
मात्र सत्तारूढ गटातील काही कारभाऱ्यांनी त्याला खो घालण्याचा प्रयत्न सुरू केल्याने तो विषय अधांतरीच राहिला. त्यामुळे आमदार आवाडे यांनी पत्रकार परिषद घेऊन शुद्ध पेयजल प्रकल्पाला कूपनलिकांचे पाणी वापरण्यात येणार असल्याचा प्रस्ताव तयार करून आपल्या कामाला विरोध चालू असल्याचा आरोप करत आपली भूमिका स्पष्ट केली आणि डिसेंबरमध्ये झालेल्या सर्वसाधारण सभेत सत्ताधिकारी गटाचा डाव दिसून आला. पाणी पुरवठा सभापती विठ्ठल चोपडे यांचा कार्यकाळ संपत आला असला तरी त्यांनी कट्टीमोळा डोह येथून पाणी उपसा करण्याचे नियोजन केले आहे आणि मागील वर्षी ठरल्याप्रमाणे पाणी पुरवठा खाते हे आता ताराराणी आघाडी व बांधकाम खाते राजर्षी शाहू विकास आघाडीकडे जात असल्याने विठ्ठल चोपडे यांनी केलेल्या एक दिवसाआड पाण्याच्या नियोजनाचा आढावा व कट्टीमोळा डोह येथून पाणी उपसा करण्याचे केलेले नियोजन आणि आमदार आवाडे यांचे शासन दरबारी असलेली कुशलता वापरून ताराराणी पक्ष इचलकरंजी शहराला नव्याने होऊ घातलेल्या सुळकूड योजना व शुद्ध पेयजल प्रकल्पासाठी नदीचे पाणी देण्याचा प्रयत्न सफल केला जाणार आहे आणि खऱ्या अर्थाने शहरवासियांना दिलेले आश्वासन पूर्ण करता येणार असल्याने आमदार आवाडे यांनी सत्तेतून बाहेर पडतो म्हणणे कितपत योग्य आहे हा विचार त्यांनी निश्चितपणे करावा.
माझी आणि सभापती पाणी पुरवठा यांची या महिन्यामध्ये, 2 महिन्यामध्ये जवळजवळ 4-5 वेळा चर्चा झाली. मलाही वाटत होतं की हे प्रश्न मार्गी लावावे, काय ना काय काय चाललंय हे सांगावं म्हणून मी त्यांना विचारत होतो, सांगत होतो, मला जे वाटतंय ते सांगत होतो. आणि त्यांनी खरंच चांगलं काम मगाशी तुम्ही म्हणाला त्या पद्धतीनं त्यांनी प्रयत्न करून वेळ देऊन एक दिवस आडाने पाणी आणलं. त्या हे आता रोज मिळणार की नाही पाणी, त्याचं उत्तर 100% मिळणार आहे. 99 नाही, 100% रोज पाणी आम्ही गावाला देऊ शकतो असं त्याचं उत्तर आहे.